जय हिंद मित्रांनो, मी Sanjay Bawane, Road to Success YouTube channel तुम्ही सर्वांचं स्वागत करतो. आशा करतो तुम्ही ठीक असणार, स्वस्थ असणार. राष्ट्रीय काँग्रेसचा इतिहास व संबंधित अधिवेशन तुम्हाला पूर्ण समजले असेल मित्रांनो, आणि आशा करतो तुम्ही ते लिहून घेतलं असेल, कारण की एकदा लिहिणे म्हणजे दोनदा वाचण्याच्या बरोबर असतं, पण तुम्ही लिहून काढा, नोट्स बनवा. आजचा आपण जो टॉपिक पाहत आहोत तो म्हणजे मुघल काल. तुम्हाला दिसत असेल, मुघल काल हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक असून हा जेव्हा भारतामध्ये स्थापित झाला तर एक नवीन संस्कृती भारतामध्ये मिसळली. आपण ज्याला इराणी म्हणू शकतो किंवा फारसी भाषेचा प्रभाव भारतावर पडला. त्याच प्रकारे भारतात एक विविध प्रकारचे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर पाहून तुम्हाला दिसतात, काही साहित्य तुम्हाला दिसतात. आलं लक्षात मित्रांनो, म्हणून हा काल खूप महत्वाचा आहे. 14 फरवरी 1483 साली फरांगना इथे बाबरचा जन्म होतो, उझबेकिस्तान या ठिकाणी. अली कुली बेग त्याचे वडील. आणि ज्या वेळेस तो गादीवर बसते वयाच्या 12व्या वर्षी, तेव्हाच त्याच्या वडिलांची मृत्यू होते. त्याच्या वडिलांच्या मृत्यूनंतर तुम्ही पाहता की इतक्या कमी वयामध्ये तो शासक बनल्यानंतर त्याच्या मागे जिम्मेदारी खूप जास्त होती. म्हणजे त्याच्या लाईफमध्ये आपण तुम्ही पाहता की सुरुवातीपासून स्ट्रगल होता. आणि जेव्हा तो गादीवर बसला वयाच्या 12 वर्षी, तर त्याच्या आजूबाजूचे जे त्याचे नातेवाईक होते किंवा मग असं म्हणून त्याच्या आजूबाजूचे जे काही समुदाय होता, हा त्याच्या गादीवर नियंत्रण करणे किंवा त्याच्या गादीवर त्याची नजर होती आणि तो जास्त दिवस त्याचे टिकू शकला नाही, तिथून पळाला तो. म्हणजे त्यांना वयाच्या कमी वयापासून त्यांना युद्ध, जे काही त्रास आहे, जे काही भोगतमान भोगायचे त्यांना भोगून घेतले होते. तर त्याच्या दिमागामध्ये म्हणजे लक्षात ठेवा, इतकं जास्त असं म्हणू शकतो आपण की विचार होते की त्याच्यासाठी स्वतःच राहण्यासाठी एक देश पण नव्हता की स्वतःच्या राहण्यासाठी एक जागा पण नव्हती. म्हणजे स्वतःचीच जागा त्याच्या स्वतःच्या नातेवाईकांनी हिसकावून घेतली होती.
पण लक्षात ठेवा मित्रांनो, बाबरच्या रक्तामध्ये शासन आणि पराक्रम होता. म्हणजे कसं, वडिलाकडून तेमूर तर आईकडून चंगीज याचा तो वंशज, तेमूरकडून 5वा, आईकडून 15वा वंशज, हे असं इतिहास सांगतो तुम्हाला. आपण पाहतो की ज्यावेळेस बाबर फरागना हे सोडते आणि नंतर मग तो तेमूरची राजधानी समरकंद इथे तो अधिपत्य करतो आणि समरकंद जिंकल्यानंतर तो पुन्हा उझबेकिस्तान किंवा फरागनाला जातो, तिकडे समरकंद सुटून जाते आणि तिकडे जेव्हा गेला तो समरकंद उझबेकिस्तानला, तर ते जिंकल्यानंतर काही दिवसांना ते फरागना पण सुटून जाते. म्हणजे त्याच्या लाईफमध्ये स्ट्रगलच होता, त्याला कुठेही स्थायित्व भेटलं नाही. आणि त्यानंतर पाहतो तो काबूलला येते आणि काबूलच्या शासकला पराजित करून तो काही वेळपर्यंत तो इथे राहतो. कारण की मध्य एशियाचा जो काळ होता, तो जो काळ होता त्या काळामध्ये इतके जास्त युद्ध आणि एक दुसऱ्यावरच हल्ले चालू होते, एक दुसऱ्याचे साम्राज्य संपवण्याचं कार्य चालू होतं. आणि असं नाही की आपण जो पानिपतचा युद्ध पाहतो त्याच्यामधून भारतावर एंट्री केली त्याने, त्याच्या अगोदर पण त्याचे छोटे मोठे युद्ध जे झेलम नदीच्या काठावर, म्हणजे आपण म्हणू शकतो की पश्चिम साईडच्या किंवा पश्चिम भागाच्या त्या पलीकडे त्याचे युद्ध चालू होते. लूटमार करायचा, कारण की कोणतंही प्रशासन चालवायचं आहे त्यासाठी पैसा लागतो आणि पैशासाठी धन दौलत लुटणे किंवा धन आणणे हे खूप गरजेचं होतं, म्हणून त्याने तसे आक्रमण पण केले. आलं लक्षात मित्रांनो? आणि एक वेळ तर असा पण आला आहे, त्याची जे बायोग्राफी आहे बाबरनामा, जे तुर्की भाषेमध्ये आहे, तुझके ए बाबरी त्याला म्हणतो आपण. आलं लक्षात मित्रांनो? त्यामध्ये त्यानं भरपूर काही लिहिलं की ज्यावेळेस तो ताशकंदमध्ये होता तर त्याचे जे स्ट्रगलचे दिवस होते त्यावेळेस इतके बेकार हाल होते की त्याचे स्वतःचे जवळचे नातेवाईक सुद्धा त्याच्या जवळ नव्हते, त्याचे जवळचे जे काही नोकर होते तर त्याला द्यायला सुद्धा पैसे नव्हते, तर ते पण नाही टिकले. आणि ते काही जवळचे स्वतःचे एकदम जवळचे मित्र होते आणि त्याला जेव्हा देश फिरायचा किंवा काही करायचा होता तर तो स्वतः त्यांना घेऊन पण जाऊ नाही शकत होता, इतकी कंडिशन खराब होती. तर एका वेळेस त्याने सगळंच काही सोडलं होतं, पण पुन्हा त्याला प्रेरणा भेटली. मी पुन्हा सांगितलं तुम्हाला, तैमूर चंगीज यांच्या कथा ऐकू ऐकू त्याच्या आतमध्ये एक प्रकारची म्हणजे साहस निर्माण झाला आणि पुन्हा तो तयार झाला. आलं लक्षात मित्रांनो? मग आपण पाहतो की भारताकडे त्याचं आगमन कसं का झालं. आता मी तुम्हाला पहिलेच सांगितले की त्याला राहायला जागा नाही, राहायला घर नाही. जर असा व्यक्तीला एखादी घर, एखादी जागा भेटली तर तो सोडणार का? आणि तेही त्याच्या म्हणजे विचाराच्या दृष्टिकोनातून किंवा मग त्याच्या सर्व वातावरणाच्या दृष्टिकोनातून योग्य असेल तर बिलकुल नाही सोडणार.
ज्यावेळेस त्यांना भारतावर आक्रमण केले किंवा करायचे होते त्याच्या वेळेस तुम्ही पाहता की भारतावर सल्तनत काल चालू होता आणि सल्तनत कालचा एक अयोग्य शासक इब्राहिम लोधी हा गादीवर बसला. आणि इब्राहिम लोधीची स्वतः एक समस्या होती की त्यांना कधीही आपले जे सोबतचे जे काही सरदार होते किंवा जे म्हणू आपण त्याच्या सोबतचे जे काही मंत्रिमंडळ होता किंवा नाते, त्यांचा आदर तो करायचा नाही. त्याच्यामुळे लोक जनता त्रस्त होती, तिथले जे जवळचे त्याचेवाले राज्यपाल किंवा सुभेदार त्रस्त होते. तर आपण पाहतो दौलत खान लोधी पंजाबचा शासक, आणि त्या साईडला पाहतो आपण आलम खान लोधी त्याचा काका. यांनी आमंत्रण केलं कोणाला? बाबरला, की babar तुम्ही या आणि याला पराजित करा, जेणेकरून गादी कोणाच्या हाती जाईल? दौलत खान लोधी. आणि त्याच प्रकारे इतिहास हे सांगते की बाबरला आक्रमण साठी आमंत्रित केले होते राणा सांगा यांनी. तेच राणा सांगा जे खानवाच्या दुसऱ्या युद्धामध्ये बाबरच्या हाताने पराजित झाले, की babar तुम्ही इकडे या आणि दिल्लीवर तुम्ही चढाई करा, आम्ही आग्रावर चढाई करू. कारण की त्याच्या मनामध्ये हेच चालू होतं ना की हा कोण आहे, एक लुटेरा आहे, लुटपाट करणार आणि चाललं जाणार. तर पाहतो आपण की पानिपतचा जो पहिला युद्ध होते तो होते 1526 साली. आणि पानिपतचा युद्ध कोणत्या ठिकाणी झाला? पानिपत या ठिकाणी. तर पानिपतच्या युद्धामध्ये तुम्ही पाहता की एक विशाल अशी सेना होती कोणापाशी? इब्राहिम लोधीपाशी. परंतु ते जी सेना होती ते कुशल नव्हते, संघटित नव्हते. पण त्याच्या विपरीत जर आपण पाहतो बाबरची सेना जरी कमी असेल तरी त्यांच्या पण ती एक स्किल होती, एक संघटन होतं, एक प्रशिक्षण होतं. कारण की बाबरपाशी वयाच्या 12व्या वर्षापासून विवेक भरपूरशा अशा युद्धाचे अनुभव होते. आणि सगळ्यात मोठी म्हणजे तुलगुमा नीती, उस्मानी पद्धत होती. हा तुलगुमा नीतीचा जो वापर त्यांनी आपल्या युद्धामध्ये केला आणि आपण पाहतो की भारतात पहिल्यांदा युद्धामध्ये बारूदचा प्रयोग झाला, तोफखान्याचा प्रयोग झाला. म्हणजे त्यांना त्यावेळेसच ते प्राप्त करून घेतली होती स्किल बारूद आणि बंदुकीची. आणि त्याच्या विपरीत जर पाहतो आपण इब्राहिम लोधी किंवा जे भारताकडले जे राजे होते त्यांच्याकडे ही स्किल तिथपर्यंत आली नव्हती, तिथपर्यंत त्यांनी ते स्किल किंवा ते पद्धती स्वतःपासून डेव्हलप करून ते घेतली. याचा फायदा पूर्णपणे पानिपतच्या पहिल्या युद्धामध्ये बाबरला झाला. आणि तुम्ही पाहता हे जे युद्ध जेव्हा झालं त्या युद्धामध्ये जी नीती केली होती पानिपत, असंही इतिहासकार सांगतात की पानिपतच्या युद्धामध्ये पानिपत या ठिकाणी अगोदरच जाऊन त्याने 3 ते 4 दिवस पहिले खूप काही म्हणजे ते जागा समजण्याची कोशिश केली.
त्याची जे तुगलुमान नीती होती किंवा उस्मानिया पद्धती होती, एक चंद्राकार अर्धचंद्राकार आकाराची होती. त्याच्या अंतर्गत लेफ्ट राईट मिडल या साईडने त्याने सेनाला व्यवस्थित केलं होतं. राईट साईडला पानिपत गाव होतं, त्या साईडला पण ठेवलं त्यांनी सेनाला, आणि लेफ्ट साईडला एक हा त्याला हिंदीमध्ये खाई म्हणतात, एक खड्डा खोदला खूप मोठा, तिथे पण सेना स्थापित केली. आणि अचानक जेव्हा हे आक्रमण होते मित्रांनो, तर ह्या आक्रमणानंतर इतकी व्यवस्थित होती की जे तुगलुमान नीतीच्या अंतर्गत जे समोरच्या ज्या पट्ट्यामध्ये तुम्ही पाहता की लाकडीचे एक बैलगाडी असलेली अशी गाड्या चामड्याच्या पट्ट्याने बांधून ठेवली होती. त्याच्या मागच्या साईडला तोफखाना आणि त्याच्या मागच्या साईडला बंदुची होती, म्हणजे बंदूकधारक. म्हणजे इतकी व्यवस्थित एक पद्धती होती. म्हणजे हा जो घेरा होता किंवा तो जो चक्रव्यूह होता त्याला भेदणे अशक्य होतं. आणि हे तसंच झालं. जरी इब्राहिम लोधीची सेना लाखाने होती तरी सुद्धा या युद्धामध्ये पराजय कोणाची झाली? इब्राहिम लोधीची झाली. आणि लक्षात ठेवतो, एक क्वेश्चन सांगतो, इब्राहिम लोधी हा सल्तनत कालचा पहिला असा शासक होता जो युद्ध स्थळावर मेला होता. याच्या अगोदर कुणीच असं मेलं नाही, हे लक्षात ठेवता. आणि इब्राहिम लोधी जो होता त्याला एक इगो होता, त्याला एक घमंड होता की माझ्यापाशी खूप मोठी सेना आहे. हत्ती हे सेनाचे समोर राहत होते आणि ज्यावेळेस बारूद पडले, बारूद गोळे पडले किंवा बंदुकी चालल्या तर ह्याचेच हत्ती जे आहे याच्याच सेनेकडे धावू लागले. म्हणजे ते पागल झाले हत्ती. आणि त्याची अर्धी सेना त्याच्याच हत्तीने, अर्धी तर नाही म्हणून काही सेना आपण त्याच्याच हत्तीने समाप्त झाली. आणि या प्रकारे पाहतो की भारतावर आपण mughal साम्राज्याची स्थापना होते. पण इथेच थांबत नाही मित्रांनो, आता त्याची स्थापना नाही झाली, आता फक्त एक बेस तयार झाला. babar जेव्हा इथे आला मग त्याने इथलं वातावरण पाहिलं, वातावरण त्याच्या अनुकूल नव्हतं, तरी सुद्धा त्याला असं वाटलं की मी इथे राहू शकतो. मग त्याने आपल्या काही लोकांना सांगितलं की ज्याला जायचं आहे ते जाऊ शकतात, मला इथे राहायचं आहे. आणि पाहतो आपण पानिपतचं युद्ध जिंकल्यानंतर थोडीफार लुटपट झाली आणि आग्रा या ठिकाणी हुमायूला पाठवून दिलं, हुमायूं सोबत. आणि तिथेच आरामबाग एक बगीच्याचा निर्माण केलं होतं कोणी? बाबरनं. जिथे त्याला पहिले दफनावण्यात, तिथे त्याची कबर बनवण्यात आली होती पहिले, नंतर काबूलला. मग इथे पाहतो आपण की ज्या वेळेस असं वाटतं की babar इथून जाणार नाहीये, तर त्याच वेळेस राणा सांगा हा संघटित सेना करतो. राणा सांगाला माहित होतं की आपण इब्राहिम लोधीला पराजित करू शकत नाही, तर त्यांनी आमंत्रण पण केलं. आणि एक जो त्यांच्या मधात एक करार झाला होता की मी आग्रामुळे आक्रमण करणार, तुम्ही किंवा तू दिल्लीकडून कर, तर हा करार पण तोडला होता. आणि राणा सांगाला असं वाटलं होतं की काही दिवस babar दिल्लीमध्ये राहणार, लूटपाट करणार आणि चालला गेला पाहिजे, नंतर आपण स्वतः इथे राजा. म्हणजे एक विस्तारवादी नीती होती, म्हणजे फक्त विस्तार आणि फक्त विस्तार. आणि या युद्धामध्ये पाहतो लक्षात ठेवा, 1527 साली खानवाचं युद्ध झाला, राजस्थान या ठिकाणी आहे खानवा.
आणि या युद्धामध्ये पाहतो मित्रांनो की जो राणा सांगा होता याच्यासोबत आले कोण, तर याच्यासोबत आले होते हसन खान मेवाती आणि महमूद लोधी. लक्षात ठेवा, हे अफगाण लोक आहे. म्हणण्याचा उद्देश काय की इथं हिंदू मुस्लिम काही नाही मित्रांनो, इथं फक्त एकच आहे, ती म्हणजे सत्ता, ते म्हणजे विस्तार. हे तुम्हाला लक्षात येईल मित्रांनो, कारण की एक पॉलिसी असते, त्या पॉलिसीच्या अंतर्गत तुम्हाला राजाला किंवा सुलतानला किंवा बादशाला धर्माला पकडून जर कार्य करतो म्हटलं तर कधी सक्सेस होणार नाही. त्याला सर्व लोकांना घेऊनच चालावं लागेल. एक म्हणी आहे मित्रांनो, धर्माला कधी खतरा असलंच होतच नाही, कधी भीतीच नव्हती मित्रांनो. भीती होती कोणाला, तर ह्या जे आपण खुर्ची पाहतो, जे आपण एक प्रकारची गादी पाहतो, राजगादी, त्या गादीला खुर्ची खतरा असते, भीती असते. जर भीती असते समजा धर्माला, तर छत्रपती शिवाजी महाराजच्या सेनेमध्ये सेनापती मुस्लिम नसते, औरंगजेबच्या सेनापती किंवा अकबरच्या सेनापती 33% राजपूत नसतात. म्हणण्याचा उद्देश कसा आहे, भीती कशाला आहे, फक्त आणि फक्त कशाला, या खुर्चीला, राजगादीला. हा एग्रीमेंट होता मित्रांनो. आणि लक्षात ठेवा, हा जेव्हा युद्ध झाला तर हा युद्धामध्ये तुम्ही पाहता की जे babar आहे, बाबरची सेना राणा सांगाच्या सेनापेक्षा अर्धीपेक्षा पण अर्धी होती. म्हणजे लक्षात ठेवा किती कमी असतात. म्हणजे 12 जर सैनिक असेल समजा राणा सांगापाशी, तर फक्त 4 सैनिक किंवा 5 सैनिक होते कोणापाशी, इब्राहिम लोधी आपसी बाबरपाशी. परंतु लक्षात ठेवा, बाबरने इथं वापर कशाचा केला युद्धनीतीमध्ये, धर्माचा, जे आजकाल राजकीय नेते करतात. आता कसं, त्याला हे माहित होतं की राणा सांगा यांनी जवळपास 20 युद्ध लागोपाठ जिंकून आला, त्याला पराजित करणे म्हणजे सोपे नाही आणि आपल्यापाशी सेना कमजोर झाली आहे. तर त्यावेळेस त्यांनी एक जाहीर केले की आजपासून मी दारू पिणार नाही, हे घोषणा केली. आणि ज्यापासून तमगा हा एक प्रकारचा टॅक्स होता तो मी माफ करणार. आणि आपल्या ज्या सैनिकामध्ये एक प्रकारचा विशिष्ट प्रकारचा जोश निर्माण केला की आपल्याला धर्म वाचवायचा आहे, असं करायचं आहे, तसं करायचं आहे. आलं लक्षात? म्हणजे आपला परचम समोर गेला पाहिजे. म्हणण्याचा उद्देश काय, त्यांना आपल्या ज्या सैनिक लोकांना इतकं जास्त म्हणजे मोटिवेशन केलं त्यावेळेस, आणि त्याच्यामुळे त्याचे जे सैनिक जे बिलकुल थकले होते, कारण एक वर्षा पहिलेच पानिपतचं युद्ध झाला आणि त्याच्यानंतर पाहतो आपण खानवाचं युद्ध, तर त्याच्या जितके पण सैनिक त्याच्यामध्ये एक जोश आला. आणि पाहतो आपण की तो युद्ध पण पानिपत सारखाच खूप भयानक होता. आणि पण पाहतो त्या युद्धामध्ये 1-1.5 तासानंतरच आपण पाहतो की राणा सांगा ते बेशुद्ध पडतात आणि त्यांच्या ठिकाणी दुसऱ्या व्यक्तीला हत्तीवर बसून नेतात. मग त्यानंतर पूर्णची पूर्ण ते बातमी पसरून जाते. आणि त्या युद्धामध्ये हे लक्षात ठेवा की राजपूत जे आपले राणा सांगा होते त्यांची टीम ते युद्ध हारून जाते. राणा सांगाबद्दल सांगू इच्छितो मित्रांनो, ते खूप पराक्रमी योद्धा होते. एक डोळा, एक हात आणि थोडा पाय खराब असून सुद्धा ते त्या युद्धामध्ये आले. आणि असं नाही, इब्राहिम लोधीच्या ज्या सेनेला त्यांनी अगोदर खतोलीच्या युद्धामध्ये पण पराजित केलं होतं आणि जे बाबरची सेना होती त्यांना पण कुठं ना कुठं क्षती पोहोचवली होती त्याच्या पहिले. पण परिणाम हा कोणाच्या पक्षामध्ये गेला? बाबरच्या. आणि कुठं ना कुठं तो मजबूत झाला. आणि त्याच युद्धामध्ये लक्षात ठेवा, समोरचा युद्ध येते 1528 साली. तर 1528 साली झाला चंदेरीचा युद्ध. हा चंदेरीचा युद्ध झाला होता चंदेरी मध्य प्रदेशमध्ये. या युद्धामध्ये बाबर यांनी 1.5 तासामध्ये हा युद्ध जिंकला आणि राजा मेदिनीराय किंवा मेदिनीराय जे की खानवाच्या युद्धामध्ये राणा सांगासोबत होते त्यांना पराजित केलं. म्हणजे तिसरं पण युद्ध जिंकलं. मग चौथं जेव्हा युद्ध आलं ते होतं अफगाणसोबत. मी तुम्हाला सांगितलं की mughal जेव्हा आले त्यांच्यासाठी पहिला प्रतिद्वंदी म्हणजे अफगाण होता. आलं लक्षात मित्रांनो, हे लक्षात ठेवा. तर हा जो अफगाण शासक होता इब्राहिम लोधी, याचे जे होते नातेवाईक महमूद लोधी, याच्या संयुक्त सेनेला पराजित कोणी केला? बाबरने केलं. कोणत्या युद्धामध्ये? तर लक्षात ठेवा, खानवाच्या युद्धामध्ये, सॉरी घागराच्या युद्धामध्ये, घागराच्या युद्धामध्ये. तर हा घागराचे युद्ध जिंकल्यानंतर पाहतो की पूर्णपणे पूर्णची पूर्ण जी सत्ता आहे ते मुघलांच्या हातात आली आणि मुघलांनी आपलं शासन स्थापित केलं. हे लक्षात ठेवा मित्रांनो. म्हणजे त्याच्यापाशी जी टेक्नॉलॉजी होती किंवा ज्या प्रकारची कौशल्य होते त्याच्या बलावर त्यांनी भारतावर शासन केलं. इथे काही लक्षात ठेवा मित्रांनो, त्याची जेव्हा बायोग्राफी पाहतो बाबरनामा जे तुर्की भाषेत, त्याच्यात भरपूर काही त्यांनी लिहिलं की बल आणि साहसच्या जोरावर आपण संसार तर जिंकू शकतो. का म्हटलं मी? बल आणि साहसच्या जोरावर आपण संसार तर जिंकू शकतो, पण स्वतःसाठी किंवा स्वतःला आपण आपल्या कबरामध्ये किंवा स्वतःला दफन नाही करू शकतो, इतकं साहस पण असतो. आणि त्यांनी हे सांगितलं की भारतात येणे हे जे म्हणजे निर्णय होता हा तर माझा होता, भारतात याचा निर्णय माझा होता, पण जायचा निर्णय बिलकुल नाही, हे माझ्या हातात नाही. आणि पाहतो की आपण काही कालांतराने त्याची तब्येत खराब होते, त्याचा जो मुलगा होता हुमायूं हा आजारी पडते, कारण की हुमायूं इथल्या वातावरणाशी ऍडजस्ट नाही करू शकत होता. तर त्यावेळेस त्याला असं वाटलं की माझा जो उत्तराधिकारी आहे हुमायूं हा असाच मरणार का बा? तर त्यांनी असं म्हणतात की देवाकडे प्रार्थना केली आणि प्रार्थना केल्यानंतर हुमायूं ठीक होत गेला आणि बाबर याची तब्येत खराब होत गेली आणि नंतर पाहतो त्याची मृत्यू होऊन जाते. आणि त्यांनी बाबरनामाला काही वसियत पण लिहिली, ते दिल्ली म्युझियममध्ये त्यांनी सांगितलं की त्याच्यातून तुम्हाला काही म्हणजे गोष्टी समजणार की त्याचा जो म्हणजे झुकाव होता धर्माच्या प्रती जास्त नव्हता. जसं आपण औरंगजेबाकडे औरंगजेब जेव्हा वाचतो तर त्याचा प्रभाव जास्त होता, पण त्याच्या विपरीत याचा प्रभाव तितका जास्त नव्हता. मग त्यांना कधीही आपल्या सत्तेमध्ये धर्माला आणलं नाही, म्हणून त्यांना वसियतमध्ये लिहिलं की हुमायूं, इथले जे लोक आहे म्हणजे खास करून भारतातले, हे आस्थावान लोक आहे, यांना तुला घेऊन सोबत चालावं लागेल. जर तुला आपला सत्ता टिकवायची असेल, इथल्या लोकांचा आदर केला पाहिजे, इथल्या धर्माचा तुला आदर केला लागेल. इथचे लोक मंदिर याच्यावर खूप जास्त आहे, तर याला तुटू नको देऊ, हे त्यांना त्याच्या बायोग्राफीमध्ये सांगितलंय. आणि गौकशीसाठी पण त्यांना प्रतिबंध सांगितला की इथल्यासाठी प्रिय पशु म्हणजे गौ आहे, ज्याला गाय म्हणतो आपण. तर हे काही जे फॅक्ट आहे तुला ऐकून तुम्हाला पण अचंबा वाटेल की असं कसं होऊ शकते. कारण की 1528 साली बाबरी मस्जिदचा निर्माण मीर वक्की यांनी केला होता, पण तो विषय नंतरचा आहे. पण आता तुम्हाला हे एक त्याचं सांगून राहिलो, लक्षात ठेवता. तर तुम्हाला हे लक्षात येईल मित्रांनो इथून की बाबर जो होता हा एक योग्य शासक होता. त्याच्या बलावरच ते आपण पाहतो की 1526 या सालचा पानिपत युद्ध जिंकून तो 1526, 1527, 1528, 1529 लागोपाठ हे जे चार युद्ध तुम्हाला दिसतात, हे युद्ध जिंकून त्यांना mughal साम्राज्य भारतात स्थापित केलं आणि एक नवीन संस्कृती किंवा एक नवीन कल्चर भारतामध्ये तुम्हाला दिसतं. आलं लक्षात मित्रांनो? तर लक्षात ठेवा मित्रांनो, बाबर हा mughal वंशाचा संस्थापक असून आपण बाबर किंवा mughal वंशाचा जो इतिहास पाहतो तो 1526 ते 1857 या कालखंडामध्ये दोन भागामध्ये पाहतो आपण. यामधले मूळ पहिले mughal काळ, त्यानंतर उत्तर mughal काळ. म्हणजे आपण पहिले बाबर ते औरंगजेब पाशी, औरंगजेब पर्यंत समजू, मग औरंगजेब नंतर 1857ची क्रांती. आणि ज्यावेळेस औरंगजेब येईल त्याच वेळेस आपण छत्रपती शिवाजी महाराजला कनेक्ट करून शिकू, म्हणजे तुमच्या दिमागात पटकन जाणार ते. आलं लक्षात मित्रांनो? तर आपण mughal काळ समजून घेऊ आणि आशा करतो तुम्हाला बाबर संबंधित जितके फॅक्ट आहे, जितके युद्ध आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पण समजले असेल. ठीक आहे मित्रांनो, यानंतरचा आपण टॉपिक पाहून घेऊ किंवा समोरचा जो बादशाह पाहू तो म्हणजे कोण, लक्षात ठेवा, बाबर, हुमायूं.